राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. नांदेडच्या अर्धापूर शहरामध्ये व तालुक्यामध्ये मागील झालेल्या ढगफुटीमध्ये शेतकऱ्यांची पिके पुरात वाहून गेली. गोरगरीब कुटुंबांच्या घरात पाणी शिरल्याने अन्नधान्य पाण्याने भिजून गेले. नुकसानग्रस्त शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. अर्धापूर तालुक्यामध्ये मागील ढगफुटी झाल्याने शेतकऱ्यांचे केळी, कापूस, सोयाबीन, हळद व पालेभाज्या अशा अनेक पिकांचे अतोनात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी काँग्रेसच्या वतीने मुख्यमंत्र्यांकडे केली. गोरगरिबाच्या घरात पाणी जाऊन संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य पावसाच्या पाण्याने भिजून गेल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाने त्या कुटुंबातील नागरिकांना आर्थिक तात्काळ मदत करावी. पुराच्या पाण्यात पिके वाहून गेले आहेत आणि काही पिके भुईसपाट झाली आहेत. काही घरात ढगफुटी झाल्याने शहरातील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने गोरगरिबांचे नुकसान झाले. त्यांचे पंचनामे करून त्यांना दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस शासनाच्या निर्णयानुसार कोल्हापूरच्या धर्तीवर लागू करून नुकसानग्रस्त कुटुंबांना प्रत्येकी दहा ते तीस हजार रुपये आर्थिक मदत केली आहे. अशी मदत शासनाने करावी अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली. यावेळी तालुक्यातील व शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी होते. नांदेड जिल्हा प्रतिनिधी मनोज मनसुर्वे.
शेतात चालली, शेतात गेल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाला आणि खरोखर ज्यांच्या घरी पाणी आला तशीच पंचनामे करावे आणि काही लोक वंचित राहू नये. गोरगरिबाचा फार मोठा नुकसान झाला, ते काय ते काय भरून निघणार नाही. आम्ही तहसीलदार साहेबाच्या मार्फत अशी विनंती केली की या लोकाला आर्थिक लाभ, जे घरा घराचा सर्व सामान उद्ध्वस्त झाला त्याप्रमाणे त्यांना कसल्याच प्रकारची अद्याप मदत भेटली नाही, ती मदत ताबडतोब द्यावी असं म्हणून आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि साहेबांना सा साहेबांनाही आश्वासन दिलं की हे माहिती आम्ही शासनाला आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबाला ताबडतोब कळवू.
काँग्रेस कमिटीच्या वतीनं शासनाला निवेदन दिलेलं आहे. गेल्या आठ ते दहा दिवसापासून सतत पाऊस ढगफुटीचा पडत होता, पण अर्धापूर तालुक्यामध्ये सत्ताधारी लोकांनी एकही चक्कर, आमदारांनी आमच्या भागात एकही चक्कर मारली नाही. ते लंडनला दौऱ्यामध्ये बिझी होते. मला सांगायचं एकच आहे की शासनाला विनंती आहे की जो खरे पंचनामे तुम्ही करा. काही काही तालुक्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये सुद्धा पाणी ज्या घरात गेलं नाही त्या घरामध्ये ॲक्च्युली लाभच मिळाला नाही. ज्याच्या ज्याला लाभ पाहिजे आवश्यक त्याला लाभ मिळाला नाही, असे आमचे कार्यकर्ते सांगत आहेत. आणि दुसरा मुद्दा असा आहे की लोणी बुजुर्ग आणि लोणी खुर्द जे आमचे नदीकाठचे जे घरं आहेत त्याची नदी दहा ते बारा फूट खोल केली पाहिजे शासनाने. याच्याकडे अशोकरावला दहा वेळेस आम्ही निवेदन दिलं, साहेबांना काही लक्ष दिलं नाही. म्हणून मला हे जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे साहेब यांना विनंती आहे की आधी पहिल्यांदा नदीचं सुशोभीकरण करा, दहा ते पंधरा फूट खाली घाला, तेव्हा आपल्या घरामध्ये पूर वाहून जाणार नाही. कारण की याच्यावर तुम्ही निधी उचलायला शेष विभागाकडून काहीच निधी प्राप्त झाला तर ग्रामसेवक तलाठी हे कामच करणार आहे. माझी विनंती शासनाला एवढीच आहे की नदीचं सुशोभीकरण करावं आणि जे ग्रामीण शहर आहे याच्याकडे लक्ष द्यावं आणि जे पंचनामे करून तात्काळ ज्यांना गरज आहे पैशाची त्याला तात्काळ अडचण.